तर हे बघा, इथे आज मी आली आहे शेतामध्ये, म्हणजे ज्या शेतामधली मका आणि गहू काढलेले होतात ना, तर त्या शेतामध्ये आलो आहोत. आणि आता ह्या शेतामध्ये काय नवीन करायचं आहेत तर तुम्ही आता बघा. आता म्हणजे मी आज कशासाठी आले आहे, तर आज आला आहे ट्रॅक्टर. ट्रॅक्टरनी वाफे पाडायचे आहेत आणि ते वाफे कशासाठी पाडणार आहोत किंवा त्या शेतामध्ये मी काय करणार आहे, तर नक्की माझे व्हिडिओ बघत राहा. हे बघा, आता शेतामध्ये मस्तपैकी रोटर केलेले आहेत आणि शेणखत पण टाकलेले आहेत आणि आता वाफे पाडण्यासाठी ट्रॅक्टर येत आहेत. तर ते बघा, तिकडनं ट्रॅक्टर येत आहेत वाफे पाडण्यासाठी. हे बघा, आता आपण मस्तपैकी ह्या ट्रॅक्टरनी वाफे पाडून घेऊयात आणि मग नंतर तुमच्याशी बोलते मी. इथे मस्तपैकी असे वाफे पाडलेले आहेत आणि माझी काव्या आणि मी इथे सावलीला बसलेले आहे. हे बघा, मस्त वाफे झाले आहेत. आणि तिकडे बघा, ते ट्रॅक्टरवाले आहेत ना, तर मग ट्रॅक्टरवाले वाफे पाडत आहेत आणि आम्ही इथे सावलीला बसलो आहोत मस्त. आणि माझे व्हिडिओ बघत राहा, तुम्हाला समजेलच की शेतामध्ये.
आणि हे बघा, इथे जे ट्रॅक्टरवाले दादा आहेत ना, ते मस्तपैकी वाफे पाडून देत आहेत आम्हाला. आणि आम्ही ह्या वाफ्यांमध्ये म्हणजे ह्या शेतामध्ये वाफे पाडवून याच्यात कुठलं नवीन पीक घेणार आहोत, तर व्हिडिओ नक्की बघा. माझे रोजचे व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, म्हणजे तुम्हाला सगळं समजेल की मी काय करणार आहेत, काय नाही करणार आहेत. आणि वाफे पाडल्याच्या नंतर आम्हाला उद्या याच्यामध्ये ड्रीप पण पसरवायची आहेत. आणि इथे बघा, माझी जी काव्या आहेत ना, तर ती काव्याने त्यांच्याकडनं ट्रॅक्टर चालवण्यासाठी घेतला होता आणि ती चालवत होती. तर मग ठीक आहे, आता इथेच व्हिडिओची एंडिंग करते. उद्या पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.
बस आता उतर, थांब इकडे बाय. हा उतर.